नमस्कार. आज आपण एका आगळ्या वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत. अर्थात तुमच्या माझ्या मनातल्या प्रश्नावरती, जो सगळ्यांनाच पडतो असा प्रश्न. पण कधी मोकळ्या मनाने या प्रश्नावरती बोलायची वेळच येत नाही. पण याचं झालं असं की आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये बाहेरगावी असलेली मुलं 4 दिवसासाठी घरी आली आणि घरी आल्याच्यानंतर संध्याकाळी जेवणं वगैरे आटोपल्यानंतर आम्ही ज्यावेळेला एकत्र गप्पा मारायला बसलो, सहज म्हणून मी माझ्या मोठ्या मुलाला विचारलं, का रे बाबा तुझं कसं सुरू आहे? तर म्हटले ठीक आहे बाबा. लहान्या मुलाला विचारलं, म्हटलं का रे तुझं कसं आहे? म्हटले बरं आहे बाबा. सुनांना विचारलं, म्हटलं तुमचं कसं चाललं आहे पोरींनो? त्या म्हटलं चांगलं आहे. तर ही उत्तरं त्यांच्या तोंडून मी जी ऐकली, ठीक आहे, बरं आहे, चांगलं आहे, हे सांगताना त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव, बोलतानाचा तो ट्यून, ही मला सांगून जात होतं की कुठेतरी एक फॉर्मॅलिटीज म्हणून आपण ज्यावेळेला एखाद्या गोष्टी बोलतो तर त्या पद्धतीचं हे बोलणं होतं. पण वडील म्हणून मी त्यांना पुन्हा विचारलं, म्हटलं का रे काय झालं? तर त्यावेळेला मी त्या मुलांना ज्यावेळेला बोलतं केलं त्यावेळेला मग ते एक एक सांगायला लागले की तुम्हाला काय सांगू बाबा, दिवसभर ऑफिसचे कामं असतात, मोठा ताण असतो, कुठे जीव नुसता मेटाकुटीला येतो, घरी आल्यावर थकून जातो, असं होते तसं होते. म्हटलं मग का रे काय करता तुम्ही? म्हटले काय करावं, नुसता स्ट्रेस टेन्शन असते. मग तुम्ही करता काय? म्हटलं काय करणार आहे आम्ही, कुठेतरी शनिवारी रविवारी विकेंडला कुठेतरी बाहेर जायचं, कधीतरी पावभाजी, पिझ्झा, बर्गर, मंचुरियन खायचं, लहान मुलांना गार्डनमध्ये घेऊन जायचं, बस याच्या पलीकडे काही जीवन नाही. ही गोष्ट मी त्यांच्या तोंडून ऐकली. ही माझ्या मुलांचीच नाही तर आज जर ह्या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहिलं तर लहान मुलं असू द्या, तरुण मुलं असू द्या किंवा वयोवृद्ध लोकं असू द्या, मानसिक स्थितीच्या या अशाच एका याच्यातून आज ही पिढी सगळी जाते आहे. आणि याचे जे उत्तरं आहेत तर मी ते मुलांना सांगायला सुरुवात केली. म्हटलं मुलांनो, मी तुम्हाला जे आता सांगणार आहे ना, ते थोडंसं तुम्हाला ऐकण्यासाठी कठीण वाटेल. तुम्हाला असं वाटेल की बाबा आपल्याला काय हे अध्यात्म सांगताय, पण तुम्ही थोडंसं जर शांततेने ऐकलं तर मला वाटते की तुम्हाला हा जो काही त्रास होतो आहे, कारण एवढं सगळं आपण जे मिळवतो आहे त्याचा जर आनंदच आपल्याला आपल्या जीवनात घेता येत नसेल तर मग या जीवनाला अर्थ तरी काय राहिला. म्हणून जीवनाचं निखळ सुख आनंद जर मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी मनाची प्रसन्नता असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही मन जर असं तणावाने हे असेल तर मग त्याच्यामधून BP, sugar, अनेक व्याधी त्याच्यातून निर्माण होतील. म्हणले बाबा हे सगळं पटते हो, पण करावं काय? म्हटलं तुमचं थोडं अध्यात्म ऐकण्याची तयारी आहे का? जर असेल ना तर तुम्ही माझं थोड्या वेळासाठी हे ऐका. ऐकायला थोडं सिद्धांतिक वाटेल, पण हे जर तुम्ही समजून घेतलं ना एक वेळेला, मी तर असं म्हणेल माझ्या मुलांनीच नाही, या पिढीने थोड्या वेळासाठी जर ही गोष्ट एक उपाय म्हणून जर समजून घेतली तर मला वाटते की एक नेहमी करता, थोड्या वेळासाठी नाही, लाँग लाईफ, आयुष्यभर ही गोष्ट आपल्या खूप उपयोगात येईल आणि आपल्याला आपल्या जीवनाचा निखळ आनंद घेता येईल. काय आहे बरं ही गोष्ट? चला मग जाणून घेऊया आपण. तर मूळ मुद्दा काय आहे की मनुष्याचं जे जीवन आहे हे जीवन ज्या पद्धतीचं आहे ते कुठल्या तरी आधाराशिवाय राहू शकत नाही. जशी एखादी वेल मांडवाच्या आधाराने वाढते, मग तिला फुलं फळं लागतात, तसं जीवन हे आधारभूत आहे. आणि या आधारभूत याच्यामध्ये तुम्हाला कसला आधार मिळालेला आहे, तुमचं मन कशाच्या आधाराने वाढते आहे, त्याच्यावरतीच त्या मनाची स्थिती अवलंबून असते. म्हणून थोडीशी ही गोष्ट आध्यात्मिक असली तरी सिद्धांतिक रूपाने जर समजून घेतली तर मला वाटते याचा खूप चांगला उपयोग होईल. म्हणून आपण सुरुवातीला बघूया की आपले हे शरीर आहे, आपला हा देह आहे, या देहाला मुळामध्येच उभं राहण्यासाठी, बसण्यासाठी या भूमीचा आधार आहे. त्याचा आधार घेतल्याशिवाय आपल्याला उठता बसताच येणार नाही, खरं आहे की नाही? मग या भूमीचा जो आधार आहे, मग या भूमीला कशाचा आधार आहे? तर तुम्ही जर पाहाल तर या पृथ्वीच्या अवतीभोवती सर्वदूर तुम्हाला पाणी दिसून येते. 3/4 भाग पाण्याचा आणि 1/4 भाग भूमी जमिनीचा.
तर ह्या दृष्टीने त्या जलाचा त्याला आधार आहे आणि त्याच्याने ही पृथ्वी आहे. मग या जलाला कशाचा आधार आहे? तर तुम्ही पाहाल, समुद्राचं पाणी असेल किंवा पाऊस येत असेल तर त्याच्यावरती सगळा प्रभाव हा वायूचा असतो. या वायूला जर तुम्ही विचारात घ्याल तर त्याच्यावरती ह्या तेजाचा अर्थात सूर्यमंडलाचा याचा परिणाम होत असतो किंवा तो त्याचा आधार आहे. या आणि ह्या तेजाला हे सूर्य चंद्र सगळे जिथे स्थित आहे त्या सर्वांना या आकाशाचा आधार आहे. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल, निराधार आकाशाचा तोची भार आहे. <clears throat> तर ह्या सर्व याच्याप्रमाणे जर विचार केला तर ह्या आकाशात असलेलं हे सगळं विश्व, हे जग हे याच्या आधाराने आहे. पण खरी मजा इथे आहे की हे सगळं स्थूल तुम्हाला सगळं जग विश्व जे दिसते ना, हे जसं बाहेर जसं दिसते ना, या सगळ्याचा समावेश आपल्या मनात आहे, तो कल्पनेने आहे. लक्षात घ्या, जसं संपूर्ण वृक्ष एका बीजामध्ये समाविष्ट असतो तसं या मनामध्ये या गोष्टी आहेत. आणि <clears throat> या मनाला मग कशाचा आधार आहे? तर तो बुद्धीचा आहे. आणि या बुद्धीला जर कशाचा आधार असेल तर तो चैतन्याचा, त्या चेतना शक्तीचा आधार आहे. म्हणजेच ज्याला आपण या चेतनेला ज्याला आपण ब्रह्म म्हणतो, ईश्वर म्हणतो, देव म्हणतो, तोच याचा मूळ आधार आहे. मग आता तुम्हाला असं नाही वाटत का की आजपर्यंत ज्याचा ज्याचा आधार आपण घेण्याचा प्रयत्न केला किंवा करतो, आपण लहानपणी पांगुळ गाडीचा आधार घेतला, चालायला लागलो ती सोडून दिली. ज्याचा ज्याचा आधार घेतो एकतर ती गोष्ट आपल्याला सोडून देते या आपण त्याला सोडून देतो, या ती गोष्ट नश्वर आहे, पती पत्नी आहे, हा कसा एक डाव आहे, कधी एक सोडून जातो, एक राहून जातो. जगण्यासाठी आधार घेत असतो, पण ते आधार कायम स्वरूपाचे आहेत का? तर ते आधारही कायम स्वरूपाचे राहत नाही. आणि त्याच्यामुळे काय होते की पुन्हा पुन्हा तोच शोध सुरू होतो, एकटेपणाची भावना निर्माण होते, मी निराधार आहे, मी एकटा आहे, माझं कसं होईल, हे सगळे प्रश्न यातूनच निर्माण होतात. आणि म्हणून ज्या दिवशी ही गोष्ट आपल्याला कळेल की जिथे सगळ्या ब्रह्मांडाचा आधार ही चेतना आहे, ही शक्ती आहे, त्याचाच आधार जर मी घेतला तर मग ते शाश्वत आहे, ते निश्चित आहे, ते कसं आहे, ते कधीही नष्ट न होणार आहे, ते अनादी आहे, ते अनंत आहे, ते अव्यक्त आहे, ते निर्गुण आहे, ते निराकार आहे, वगैरे वगैरे. तुम्ही बघा ना, आणखीन एक छोटंसं उदाहरण सांगतो मी तुम्हाला.
की आपल्याला स्वतःला आपण एका वजन काट्यावरती उभं केलं तर माझं वजन आलं 65 किलो. काट्याने दाखवलं की माझं वजन 65 किलो आहे. आता तुम्ही बघा की माझ्या हातामध्ये एक 10-15 किलोची वस्तू दिली आणि मला ही घेऊन चला सांगितलं तर तिचं जडत्व मला जाणवायला लागते, ही किती वजनदार वस्तू माझ्या हातात देऊन दिली आहे. पण 10-15 किलोची वस्तूचं वजन मला जाणवते, पण माझं स्वतःचं 65 किलो वजन घेऊन मी चालतो आहे याचं मला याची कधी जाणीव झाली? मग आता हे 65 किलो वजन घेऊन कोण चालतो? याचाच अर्थ असा की त्याच्यात ते चैतन्य आहे म्हणूनच ते शरीर चालते. आणि जर ते चैतन्यच तिथून जर निघून गेलं तर मग जे खाली पडते ते शरीर जड आहे बरं का. ते अचेतन झाल्याच्या नंतर ते शव आहे, पण जोपर्यंत त्याच्यात शिव आहे तो ते शिवत्वच त्याचा आधार आहे, तेच त्याचं खऱ्या अर्थाने चैतन्य आहे. आणि म्हणून ते आपलं मूळ स्वरूप आहे. तर या मनाच्यामध्ये हे सगळं असं विश्व असल्या कारणामुळे आपल्याला या मनावरचा खूप ताणतणाव जाणवतो. यदविषयी मी एक छोटासा दृष्टांत तुम्हाला सांगू इच्छितो, जेणेकरून मला काय म्हणायचं आहे हे तुम्हाला आणखीन स्पष्ट होईल. तुम्ही बघा की समजा आपला एक प्लॉट आहे, तो 3000 स्क्वेअर फीटचा आहे, एवढा मोठा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये घर बांधलं, ते जास्तीत जास्त किती बांधलं, 1,500-2,000 स्क्वेअर फूटचं बांधलं. मग आता त्या प्लॉटपेक्षा ते घर छोटं झालं. ते जेवढं घर बांधलं त्या घरामध्ये जिथून प्रवेश करता येतो ते दार त्या घरापेक्षा छोटं आहे, आणि त्या दाराला बंद केल्यानंतर लावलेलं कुलूप त्या दारापेक्षा छोटं आहे, पण त्या कुलपापेक्षाही त्याची किल्ली छोटीशी आहे. आता तुम्ही विचार करा, एवढा 3000 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, पण बंदिस्त झाला मात्र एका छोट्याशा किल्लीमध्ये. आणि तसं हे एवढं सगळं जे काही आहे हे छोट्याशा एका मनामध्ये हे सगळं असं बंदिस्त होत असते. आता इथे फक्त प्रश्न एवढाच आहे की जशी कुलपाची किल्ली इकडे फिरवली की ते घर बंद होते आणि तिकडे फिरवली की उघडते, हेच शास्त्रकार म्हणतात मन एवं मनुष्यानाम कारणम बद्ध मोक्षयो. आपल्या ठिकाणी असलेली हे बद्धता आणि याच्यातून सुटका किंवा मोकळेपणा जर कशावर अवलंबून असेल तर त्या मनाचं जे डायरेक्शन आहे ते कुणीकडे आहे याच्यावरती ह्या गोष्टी अवलंबून आहेत. आणि म्हणून आपलं मन आपण कुणीकडे घेऊन चाललो आहोत त्या मनाच्या स्थितीवरती या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि साधारणपणे असा अनुभवास येते की आपलं मन साहजिक आहे, तुम्ही म्हणाल की आपण संसारी माणसं आहोत तर आपलं मन या प्रपंचामध्येच जाणार आहे आणि त्या प्रपंचामध्ये ते गेलं की तिथे त्याचा एक गुंता तयार होतो आणि तो गुंता तयार झाला की ते तिथे अडकून पडायला लागते. आणि त्याच्यातून मग त्याच्यावरती जसं मी आत्ता उदाहरण दिलं की एखाद्याच्या हातात 10-15 किलो वजनाची वस्तू दिली की त्याला ते जशी जड होते, तसं या मनाची जी लवचिकता आहे ती संपली आणि मग त्याच्यावरती ज्यावेळेला व्यतिरिक्त ह्या गोष्टी येऊन पडायला लागतात तर त्यावेळेला त्याच्यावरती स्ट्रेस, तणाव, टेन्शन ह्या सगळ्या गोष्टी याच्यातून जन्माला येत असतात. म्हणून या मनाला या तणावातून मुक्त करायचं असेल तर आत्ता मी जसं म्हटलं की मनाचा आधार बुद्धी आहे, बुद्धीचं ते चैतन्य आहे. म्हणून आपल्याला ह्या चैतन्याचा आधार घ्यावा लागेल आणि तो कसा घेता येतो याचंही विश्लेषण मी पुढच्या व्हिडिओमध्ये याच आध्यात्मिक सिद्धांताने तुम्हाला समजून सांगणार आहे. आणि त्या सिद्धांताला ज्यावेळेला आपण पूर्णतेने समजून घेऊ त्यावेळेला मला निश्चित खात्री आहे की ज्या गोष्टींसाठी आपण शोध घेतो आहोत, काय केल्याने मी या तणावातून मुक्त होईल, काय केल्याने मला माझ्या जीवनाचं खरं शाश्वत सुख मिळेल, मी कशाने आनंदी होईल, म्हणून त्या काही वस्तूंनी होईल का कोण्या व्यक्तीमुळे होईल, ह्या अनेक प्रकारचे शोध आमच्या आधीही अनेकांनी घेतले आहे, आजही घेतात आहे, पुढेही हा शोध सुरूच राहणार आहे. समर्थांनी काय उगाच म्हटलं, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मनातूच शोधून पाहे. जर इतकं स्पष्ट वचन त्यांचं असेल तर याचाच अर्थ असा की ह्या संवेदना मनाच्या ज्याच्यावरती आपण आरोपित करतो आहोत त्या तिथे नसून याचं रहस्य आणखीन कुठे दुसरीकडेच दडलेलं आहे. हे दडलेलं रहस्य नेमकं कुठे आहे ते आपल्याला शोधायचं आहे. कसं असते माहिती आहे का, की जसा एखादा आजार झाल्याच्या नंतर आपण त्याच्या तात्पुरते इलाज गोळ्या घेत असतो, त्याच्याने ते तात्पुरतं बरं होत असते, पण तात्पुरतं बरं होणं हा त्याचा काही उपाय नाही. पण ज्याच्यामुळे हा रोग उत्पन्न होतो त्या मुळाकडे जर आपण गेलो तर जसं कायमचं बरं होते तसं आज हे सगळेजण जे मनावरती जे काही प्रयोग करतो आहे आपण, तर याचं मूळ कुठे आहे याचा शोध घेणं अत्यंत गरजेचं आहे. मी नेहमी उदाहरण म्हणून सांगत असतो की एखाद्याच्या पायाला जखम झाली तर वरतून मलम लावला, मग वरतून मलम लावल्याने जर जखम बरी होते आहे तर मग आतमधून अँटीबायोटिक घेण्याची काय गरज आहे? पण तरीही आपण डॉक्टर आपल्याला गोळ्या देतातच की नाही. याचा अर्थ वरतून लावलेला मलम या बाहेरच्या याच्यामुळे जखम चिघळू नये, वाढू नये, तिथे सेप्टिक ती होऊ नये, याच्यासाठी एक प्रिव्हेंटिव्ह तो उपाय आहे. पण ही बरी व्हावी याच्यासाठी आतमधूनच उपाय आहे. म्हणून बाह्य उपाय आणि आंतरिक उपाय या दोघांचा समन्वय झाल्याशिवाय या मनाचं समीकरण काही सुटू शकत नाही. म्हणून ह्या चैतन्याचा आधार कसा घ्यावा आणि याचं उत्तर कसं मिळते हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शोधूया. जय श्रीनाथ.